मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पृथ्वीराज पाटील यांचा भाजप प्रवेश. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात आमदार सुधीरदादा गाडगीळ, पृथ्वीराज पाटील हे सारे मिळून सांगलीला स्मार्ट सिटी करतील, त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना पाठबळ देतील असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आज व्यक्त केलेला आहे. काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांनी मुंबई सह्याद्री निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भाजपात प्रवेश केला. त्यानंतर भाजप प्रदेश कार्यालयात कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. त्यावेळी चव्हाण बोलत होते. ते यावेळी म्हणाले की पृथ्वीराज पाटील हे विकासाचा ध्यास घेऊन सातत्यपूर्ण काम करत आहेत. सहकार क्षेत्रातील काम लक्षवेधी त्यांचे ठरलेले असून त्यांनी भाजपावर विश्वास ठेवला याचे नक्कीच भले होईल, त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले की गुलाबराव पाटील यांच्या विचारांचा, कर्तृत्वाचा वारसा पृथ्वीराज पाटील हे चालवत आहेत. ते मनाने कधीच भाजपचे झाले होते. आज त्यांचा अधिकृत प्रवेश झाला. त्यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली. त्यांचे विकासाबाबतचे ध्येय स्पष्ट केले. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यांना बळ देण्याचा शब्द देखील दिलेला आहे. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले की गुलाबराव पाटील साहेबांनी सहकार क्षेत्रासह काँग्रेस पक्षात अत्यंत जबाबदारीची पदे भूषवली. मी देखील अनेक वर्षे विकासाचे धोरण घेऊन राजकारणात काम करतोय. 2 विधानसभा निवडणुका एका व्हिजन घेऊन लढवल्या. अनेक प्रश्न सुटलेले नाहीत. विकासाची पंचसूत्री मी तयार केलेली होती. मी मुख्यमंत्र्यांसमोर ती ठेवली. विकासाच्या मुद्द्यावर मी भाजपात येत असल्याचे त्यांनी सांगितले. महाराष्ट्राचे विकास पुरुष देवेंद्रजी सांगलीच्या विकासाला बळ द्यावे अशी त्यांनी यावेळी मागणी केली. सांगलीला शुद्ध व मुबलक पाणी पुरवठ्यासाठी थेट चांदोलीतून पाणी द्यावे. ॲग्रोटेक हब म्हणून सांगलीचा विकास करण्यासाठी कोल्हापूर विमानतळाला मान्यता द्यावी. पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी कृष्णाकाठचा विकास व सिटी पार्कच्या जागेवर विकास करावा. विस्तारित सांगलीचे प्रश्न प्राधान्याने सोडवावेत. महिला सुरक्षेच्या व्यवस्था मजबूत कराव्यात. महापुरापासून बचावासाठी योजना राबवाव्यात अशी मागणी त्यांनी केलेली आहे. हे सारे सुधीरदादांच्या साथीने करायचे आहे. भाजपकडे विकासाची दृष्टी आणि मजबूत धोरण असल्याने मी भाजपात आलेलो आहे.
माझ्याप्रमाणे माझ्या कार्यकर्त्यांचा येथे सन्मान होईल असा विश्वास आहे. आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, आमदार प्रवीण दरेकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, संग्राम धोपटे आदी उपस्थित होते. श्री पाटील यांची शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन रवींद्र चव्हाण यांनी सत्कार केला.